भाजपा कार्यकर्ते उतरले गुंडगिरीवर दगडवाडी इथं शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत दानवे यांच्या गाडीवर दगडफेक भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील दगडवाडी येथून महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे हे काल बुधवारी रात्री सभा संपल्यानंतर आपल्या सहकार्यांचा परतत असताना भाजपच्या गुंडांनी आमच्या वाहनावर दगडफेक करत जोघेणा हल्ला केल्याचा आरोप चंद्रकांत दानवे यांनी केलाय चंद्रकांत दानवे यांनी रात्री भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे संघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेब यांचा अधिकृत दौरा आम्ही निवडणूक विभागाला देऊन निवडणूक विभागाकडून मान्य करून घेतलेला आहे वेळोवेळी ज्या जेव्हापासून प्रचार सुरू झाला तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्या ज्या गावाचा आमचा दौरा निश्चित झालेला असतो तर त्या गावांमध्ये आमची रॅली आल्यानंतर विरुद्ध बाजूने परवानगी नसताना रॅली काढतात गेल्या दोन दिवसापासून जसं वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनं झालेलं आहे आणि कालच्या सभेनंतर भारतीय जनता पार्टीला जेव्हा असं वाटायला लागलं की आता आपला पराभव होतोय तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि वेळोवेळी जाणून बुजून आज सकाळी बाभुळगाव येथे ज्यावेळेस आमचा कार्यक्रम चालू होता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाठीमागून जाऊन घोषणा देण्याचं काम केलं आम्ही त्यावेळेस शांत बसलो वयानं मोठे ज्येष्ठ आहे म्हणून आम्ही आदर राखला आम्ही भाषण ते जाईपर्यंत बंद ठेवलं बाजूच्या हॉटेलमध्ये ते जाऊन बसले त्या हॉटेलमध्ये बसल्याच्यानंतर त्यांनी चहा घेणं इथपर्यंत ठीक होतं तिथं चर्चा करणं इथपर्यंत ठीक होतं परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांनी उल्लटबाजी केली घोषणाबाजी केली आणि त्याच्या प्रत्युत्तरामध्ये कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनीसुद्धा घोषणाबाजी केली हे सकाळी झाल्यानंतर ते सोशल मीडियावर आल्यानंतरसुद्धा निवडणूक विभागानं त्याची दखल घेतली नाही पोलीस स्टेशननं ना त्याची दखल घेतली नाही त्याच्यानंतर आम्ही पुढचा दौरा करत करत दावतपूरला गेलो दावतपूरलासुद्धा त्याच पद्धतीनं दुसरा रॅली त्यांनी आमच्या विरुद्ध बाजूनं काढली पाठीमागे एक दिवस वरुडलासुद्धा अशाच पद्धतीनं विरुद्ध बाजूनं रॅली काढली आणि त्याच्यानंतर आता दगडवाडीला जेव्हा कार्यक्रम झाला तर तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर आ, माजी आमदार चंद्रकांतराव दानवे साहेब जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तर यांच्या गाडीवर हल्ला करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आणि काही गावगुंडांनी केलेलं आहे त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनलासुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला संपर्क होऊ शकला नाही पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्या अधिकाऱ्यांनी नंबर फोन घेतले नाही आणि मग शेवटी आम्हाला इथं यावं लागलं आणि एस पी साहेबांना बोलावं लागलं या जेव्हा पोलीस स्टेशनला आलो तर इथं कोणी दखल घ्यायला तयार नाही अशा पद्धतीचं ढिसाळ नियोजन आहे या ठिकाणी जीव हा जीव घेणा हल्ला महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे साहेबांवर झालेला आहे माजी आमदार संतोषराव दसपुते साहेब यांचे चिरंजीव राजेंद्रजी दसपुते यांना जो या गाड्यावर हल्ला झाला नवनाथ पाटील दौड आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहे त्यांच्या गाडीवर हल्ला झाला परंतु ते त्या गाडीमध्ये नव्हते मग दुसऱ्या गाडीवर जेव्हा हल्ला झाला तर या ठिकाणी काच फुटून नंतर हा दगड त्यांना लागलेला आहे नमसे हाच दगड जर त्यांच्या चेहऱ्यावर लागला असता डोक्याला लागला असता दगड खूप मोठा होता काच फुटून मध्ये आला आणि त्याच्यानंतर त्यांच्या खांद्याला तो लागलेला आहे तर त्याच्यामुळं या निवडणूक विभागाकडं आणि आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे एक तक्रार माझे आमदार साहेब दानवे साहेबांनी या ठिकाणी दिलेली प्रशासन दखल घेईल अशी अपेक्षा आहे आम्ही त्यांना सांगितलं ज्यांनी दगडफेक केली त्यांना तुम्ही आणलं पाहिजे पोलीस स्टेशनचं असं म्हणणं आहे की तुम तु, तुमची अगोदर तक्रार आली पाहिजे माझा त्यांना प्रश्न आहे जर एखाद्या ठिकाणी मर्डर होत असेल तर तुम्ही त्याला थांबवणार नाही तुम्ही अगोदर त्यांची तक्रार लिहून घेणार आणि मग तुम्ही त्याला थांबवणार का तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कोणतंही उत्तर देऊ शकलेलं नाही हे अतिशय घृणास्पद आणि निंदनीय आहे प्रशासन पोलीस प्रशासन निवडणूक विभाग दबावा खाली या ठिकाणी काम करतोय आमच्या जी प्रचाराची रथ आहे त्याचा झेंडे तोडण्यात आले प्रचाराच्या गाडीच मारहाण करण्यात आली मारली या ठिकाणी आता सरांनी जे सांगितलं त्याचा मी साक्षीदार आहे मी अण्णाच्या गाडीत बसलेलो होतो पहिलं मला आई बहिणी येऊन शिव्या दिल्या नंतर गाडी थांबवा अण्णाची गाडी थांबव आडवे झाले मी म्हटलं अण्णा गाडी पुढे घ्या म्हणलं या लोकांना हमला करायचा म्हटलं मारायचं म्हणलं आपल्याला तर अण्णाच्या ड्रायव्हर साहेबांनी गाडी पुढे घेतली मग त्यांनी त्याचा राग म्हणून आमच्या दसपुती सरांना मारलं आमच्या भैयाला मारलं आमच्या गाडीवर हमला केला आणि मी विनंती करतो तुम्हाला पत्रकार बांधवांना पोलीस बांधवांना की उद्या आम्ही प्रचार कसा करायचा आम्ही लोकांच्या घरी कसं जायचं आम्ही लोकांना मतदान मागतोय भाषण करतोय हे सुद्धा यांच्या पोटात दुखतंय <us> जर तुम्ही आम्हाला मदत नाही केली तर आम्ही जायचं कोणाकडं आणि लोकशाही कशी टिकेल म्हणजे चंद्रकांत दानवे साहेबांनी मतदान मागायचं नाही चंद्रकांत दानवे साहेबांनी निवडून नी ना यायचं नाही यांनीच निवडून यायचं हा ही जनता जर हे ऐकत असेल तर यांना सुद्धा माझी विनंती आपण यावेळेस न्याय करा आणि हा अन्याय कायमचा संपवा कारण उद्या आमच्या जीवाला धोका आहे साहेब अण्णाच्या जीवाला धोका आहे अन्नाला ताबडतोब संरक्षण द्या शस्त्रधारी संरक्षण द्या अशी मी कळकळीची विनंती आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो गाड़ी या ठिकाणी राजेंद्र संतोषराव दसपुते दसपुते साहेब माजी आमदार यांचे चिरंजीव हे त्या गाडीमध्ये होते त्यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे त्यांची प्रतिक्रियासुद्धा आपण घेऊ शकता आज महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत दानवे साहेब यांच्या प्रचार कार्यक्रमादरम्यान आम्ही अण्णासोबत प्रचार करत असताना दगरवाडी येथे अण्णाची एक कॉर्नर बैठक होती त्या बैठक संपल्यानंतर आम्ही तिथून परत दुसऱ्या गावाला जाण्यासाठी निघाला असता येथील काही गुंडांनी आमच्या उमेदवार चंद्रकांत अन्ने दानवे यांच्या गाडीवर दगडफेक केली योगायोगानं अण्णाची गाडी पुढे सरकली आणि माझी गाडी त्यांच्या मागं असल्यामुळं माझ्या गाडीवर त्यांनी दगड फेकले आणि त्यामध्ये मला एक असा जवळपास दो दोन किलोचा दगड माझ्या या डाव्या खांद्याला लागला यदा खांदाची जर हा दगड माझ्या खांद्याच्यावर चार इंच जर वर लागला असता तर माझा तिथं एखाद्या मृत्यू सुद्धा झाला असता बल मी नशिबान माझं बल बलोत्तर म्हणून मी तिथं वाचलो पण अशा या गावगोंडांना याची सजा मिळाली पाहिजेत पूर्ण भारतीय जनता पार्टीचे हो नाव आशाताई पांडेचे कार्यकर्ते सरते आशाताई पांडेचे कार्यकर्ते दगरवाडीचे कार्यकर्ते आणि आमदार जे संतोष दानवे उमेदवार आहे त्यांचे ते कार्यकर्ते आणि खासदार माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे ते कार्यकर्ते